आज आपण मटार आणि फ्लॉवरची चटपटीत भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी खायला अतिशय उत्तम लागते आणि बनवायला तर खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाली आहे, त्यामध्ये साधारण मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडतडून द्यायची. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मस्त फुलले की यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक खलबत्त्यामध्ये करून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेत. आता लसूण छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच मी एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. तर कांदा व्यवस्थित बारीक करून घ्यायचा. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण हा लसूण आणि कांदा आपल्याला चार ते पाच मिनिट परतून घ्यायचा आहे. थोडासा परतला की यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते, त्यामुळे ना कांदा परतायला मदत होते. तर इथे व्यवस्थित आपला कांदा परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त याचा कलर पण बदललेला आहे. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलाय. टोमॅटो पण मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण अर्धा वाटीपेक्षाही थोडेसे कमी फ्रेश मटार टाकून घेतलेत. हे मटार शिजवलेले नाहीयेत, त्यामुळे ना याला चांगलं वाफवून घ्यायचंय, म्हणजे ते लवकर शिजतील. आता यावरती झाकण ठेवून मी साधारण दोन मिनिट हे ठेवून देते. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मटार आणि आपले बाकीचे जिन्नस मस्त असे परतलेले आहेत. मटार पण छान व्यवस्थित वाफळलेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर हे जिन्नस परतून झालेत. यामध्ये मी साधारण पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, त्यामुळे मस्त असा कलर येतो. आणि त्यानंतर आपण अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे, त्यामुळे ना खूप खमंग असा वास येतो. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जितकी तुम्हाला भाजी बनवायची आहे तितके मसाल्याचं प्रमाण तुम्ही वाढवू किंवा कमी करू शकता. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेते. आपण खूप जास्त तेलाचा वापर करत नाहीयेत. आपले मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. यामध्ये आपण शिजवून ठेवलेला फ्लावर टाकून घेऊयात. तर मी फ्लावर साधारण दहा मिनिट शिजवून घेतलेला होता बारीक गॅसवरती, तर व्यवस्थित या शिजलेला आहे. आता हा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपला फ्लावर मसाल्यामध्ये मस्त मिक्स झालाय. यानंतर मी चवीनुसार मीठ टाकले. आता हे व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊयात आणि यानंतर आपण झाकण ठेवून याला पाच मिनिट वाफळून घेऊयात. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपली फ्लावरची भाजी दिसते, अगदी छान असा कलर आलेला आहे. आता हे व्यवस्थित मी एकदा मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण फ्रेश कट केलेली कोथिंबीर यावरून टाकून घेऊयात.
तर इथे आपली फ्लॉवर मटारची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही टिफिनला बनवू शकता. ज्यांना फ्लॉवर आवडत नाही ते सुद्धा नक्कीच ही भाजी आवडीने खातील. फ्लॉवर शक्यतो सर्वांना आवडतंच असं नाही, पण घरामध्ये जर फ्लॉवर आणि मटार शिल्लक असतील तर ही भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. खायला अतिशय रुचकर लागते आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला ही फ्लॉवर मटारची भाजी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉन पण क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.